राष्ट्रवादी अजित पवार गट महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षपदी संगीता जोगधनकर तर कार्याध्यक्षपदी चित्रा कदम यांची निवड करण्यात आली.
राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी नुकतीच सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहराध्यक्षपदी संगीता जोगधनकर तसंच कार्याध्यक्षपदी चित्रा कदम यांची नियुक्ती केल्याचं पत्र माध्यमातून जाहीर केलं. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला निरीक्षक दीपाली पांढरे यांनी या निवडीबद्दल दोन्ही पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. संगीता जोगधनकर या राष्ट्रवादी काँग्रेस फादर बॉडीमध्ये सरचिटणीस या पदावर कार्यरत होत्या. तसंच त्या वीरशैव कक्कय्या समाज महिला संस्थापिका अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तर चित्रा कदम या राष्ट्रवादी महिला काँग्रेसमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून शहर सचिव या पदावर सक्रिय काम करत होत्या. नूतन महिला शहर अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम यांचं राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी गटनेते किसन जाधव यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.